हॉटेलमध्ये वेटरला शिवीगाळ केल्याच्या कारणावरून संदीप लक्ष्मण पाटील उर्फ भय्या पाटील, राहणार पत्रा तालीम परिसर सोलापूर, याच्यावर चाकूने हल्ला करण्यात आला. ही घटना सोलापूर बार्शी रोडवरील भोगाव हद्दीत बुधवारी दिनांक अकरा सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास घडली. दरम्यान विनायक बोगा असे त्या संशयिताचे नाव आहे. हॉटेलवरील वेटरला शिवीगाळ केल्याच्या कारणावरून हा वाद झाल्याची माहिती समोर आली आहे. सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास भय्या पाटील हा भोगाव हद्दीतील सुस्वर या हॉटेलासमोर थांबला होता. त्यावेळी मागे झालेल्या वादातून विनायक बोगा याने भय्या पाटील याच्यावर चाकूने वार केला. त्यात भय्या पाटलाच्या पोटावर वार झाले असून त्याला उपचारासाठी सोलापुरातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दरम्यान भय्या पाटील हा पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्या विरोधात यापूर्वी अनेक गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी त्याला तडीपारही केले आहे. या भांडणात विनायक बोगा हाही जखमी झाला असून त्याच्यावरही रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घोडके, पोलीस शिवाजी मोरे, सैफने मुल्ला, पोलीस अंमलदार लकडे व इतर पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. त्यानंतर पंचनामा केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.